Maharashtra माझा, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
karjat भिसेगावातून महायुतीचे उमेदवार महेंद्र थोरवेंना मिळणार 1500 मतांची आघाडी. जनसमुदायाचा आजचा जयघोष ठरणार उद्याचा जल्लोष. विधानसभा निवडणूक जाहीर होताच karjat खालापूर मतदारसंघातून महायुतीचे अधिकृत उमेदवार महेंद्र थोरवे यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. याच पार्श्वभूमीवर karjat खालापूर मतदारसंघात महेंद्र थोरवे यांचा प्रचार सुरू झाला आहे. आज मंगळवार रोजी भिसेगाव प्रभाग क्रमांक 6 मध्ये सकाळी 10 वाजता प्रचाराला सुरुवात केली. यावेळी भिसेगावातील महायुतीचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच महिला वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता. प्रचाराची सुरुवात karjat चारफाटा ते क्रांतीनगर, फातिमा नगर आणि शेवट SC stand येथे झाला. या प्रचारात घोषणा देण्यात आल्या, महेंद्र शेठ थोरवे तुम आगे बढो, हम तुम्हारे साथ है, आपली निशाणी धनुष्यबाण अशा घोषणा देत प्रचार जोरदार करण्यात आला. यावेळी भिसेगावातून महेंद्र थोरवेंना यंदाच्या निवडणुकीत 1300 ते 1500चा लीड देण्यात येणार असल्याचे सांगितले. नक्कीच आगामी निवडणुकीत महेंद्र थोरवेच आमदार होणार अशी शाश्वती देखील देण्यात आली. महाराष्ट्र माझाकरिता संपादक Jagdish dagade, Raigad, karjat.
Maharashtra माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.